लोक तुम्ही घरात यायचं नाही आमच्या, बाहेर व्हा कंपाऊंडच्या, कंपाऊंडच्या बाहेर व्हायचं.
तो पोलिसांना
मी पोलीस पाठवीन, मी तुमच्या ऑफिसला बसलो इथे. साहेब फोनवर स्पीकर आहे, बोला. नाही नाही, तिकडे बिकडे मला भेटायला बिटायला यायचं नाही. स्मार्ट मीटर जर तुमचे जबरदस्ती आमच्या घरात शिरलात, हाकलून द्यायला लावीन.
हा, असं मग सांगा ना त्यांना.
कोण? नाही, नाही, एक मिनिट. कोण को- कोण काय काय आले तक्रार? काय आले तक्रार? त्याला त्याला येसावरेंना फोन द्या. येसावरे, तुमची तक्रार होती. कसलं काय? हाकलून द्या घरातून बाहेर. कसले साहेब बघा, तक्रार पण नाही, फोन स्पीकरवर आहे.
खोटं बोलतो, खोटं. हे सगळं असलं आहे.
खोट.
हे गोड गोड बोलताय.
मी काय म्हणतोय, ते एमएसईबीची लोक नाही, त्यांना बाहेर हाकलून द्या. आपल्या त्यांना हाकलून द्या, मी सांगतोय ना, नाही तर मी येतो हाकलवायला त्याला. त्याला फोन द्या. हो, आमची तक्रार नाही. आता काय म्हणणं आहे तुमचं? बाहेर पडा, चला. तुम्ही वन टू थ्री, तुम्ही बाहेर पडा तिथनं. बाकीचं नंतर बोलीन मी, पहिलं बाहेर पडा.